विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर ठाण्यातील घोडबंदर मार्गावर समांतर उभारण्यात येणाऱ्या खाडी किनारा मार्गासाठी मुंबई महानगर विकास प्राधिकरणाने दिलेल्या दोन हजार सातशे कोटी रुपयांच्या कंत्राटावर मोठे प्रश्नचिन्ह उभे ठाकले आहेत. या प्रकल्पामुळे तिवारांच्या जंगलांची कत्तल होणार आहे, तसेच सागरी किनारा नियमांचे कडक कायदे आणि नौदलाच्या जवळून उभारणीमुळे संरक्षण विभागाने चिंता व्यक्त केली आहे. विशेष म्हणजे निवडणूक रोखे खरेदी प्रकरणी चर्चेत आलेली मेसर्स Navyug Engineering कंपनीला हे महत्त्वाचे काम दिले गेले आहे आणि आरोप आहे की आचारसंहिता लागू होण्यापूर्वी घाईघाईत कंत्राट दिले गेले. खारेगाव ते गायमुख दरम्यान तेरा किलोमीटर लांबीचा खाडी किनारी मार्ग उभारण्याची योजना आहे. या प्रकल्पासाठी प्रारंभात खर्च एक हजार तीनशे सोळा कोटी अठरा लाख रुपये निश्चित करण्यात आले होते, पण व्यवस्थापन सल्लागाराच्या प्रस्तावानुसार खर्चात मोठी वाढ झाली. अखेर या प्रकल्पाचा खर्च दोन हजार सातशे सत्तावीस कोटी रुपयांपर्यंत वाढला. M M R D एने या खर्चाला मंजुरी दिली आणि पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी मेसर्स नवयुग इंजिनिअरिंगला काम देण्याचा निर्णय घेतला. तथापि या प्रकल्पासाठी केंद्रीय आणि राज्य सरकारच्या पर्यावरण विभागाच्या परवानग्यांची अजून प्रतीक्षा आहे. महत्त्वाचे म्हणजे अठरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी ठेकेदारास काम देण्यात आले, पण पर्यावरणीय परवानग्या न मिळाल्यामुळे कामाच्या प्रारंभाच्या आधीच मातीचे परीक्षण, डिझाईन यासारखी कामे सुरू करण्यात आली. Thane महापालिकेवर या प्रकल्पासाठी भूसंपादन आणि पर्यावरण विषयक मंजुरीची जबाबदारी आहे. सुरुवातीला गडचिरोली आणि सातारा येथील जागांचा पर्याय विचारला गेला, परंतु वन विभागाने ते नाकारले. अखेर Chandrapur जिल्ह्यात जागा देण्यात आली. M M R D एने स्पष्ट केले आहे की केंद्रीय पर्यावरण विभागाची मान्यता लवकरच मिळेल आणि प्रकल्प खर्चात सध्या तरी कोणतीही वाढ होणार नाही. या व्यतिरिक्त Thane महापालिका या प्रकल्पावर काम करत आहे. केंद्राच्या सागरी हद्द नियमन क्षेत्र प्राधिकरणाने भुयारी मार्गाऐवजी उन्नत मार्ग करण्याची सूचना केली आहे आणि कोलशेत येथील अकबर कॅम्पमधील संरक्षण दलाच्या परिसरातील ठराविक पट्ट्यातून रस्ता जातो, त्यामुळे पाण्याचा मुक्त प्रवाह बाधित होणार नाही याची काळजी घेतली जाईल. नौदलाच्या परवानग्यांचे उल्लंघन होणार नाही याची दक्षता घेतली जाईल. प्रकल्प आता केंद्राच्या सागरी हद्द नियमन क्षेत्र प्राधिकरणाकडे मंजुरीसाठी पाठवला गेलाय. पालिका प्रशासनाने या प्रकल्पामुळे पर्यावरणावर होणाऱ्या परिणामाची माहिती संबंधित विभागांना पाठवली आहे. प्रकल्पाची मंजुरी, पर्यावरणीय परवानग्या आणि इतर बाबींची स्थिती लक्षात घेता ठाण्यातील खाडी किनारा मार्ग प्रकल्प सध्या गोंधळात आहे.
आता पाहूया या प्रकल्पाला कशा प्रकारे पुढे जाऊन यशस्वी होईल. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Time Maharashtra ला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.